Gauri, इकडे ये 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 ये. अरे चालत यायचं, चालत ये. घर माहिती आहे तुला? आले. गौरीला नानीला भेटायची उत्सुकता खूप आहे. अगं, नानीला पापी दिली, मला द्यायची.
दे. झोपली ती गाडीत? हो, कधी उठली मग? कधी उठली? आत्ता उठली? हां.
खूप दिवस Gauri मागं लागली होती नानीकडे जायचं म्हणून. आज 15 ऑगस्ट. Aditi नं आपली सकाळची कामं आटपली आणि नंदूला घेऊन ती Kolhapur आत आली. किमूची उद्या परीक्षा. तिचे सर परीक्षा नंतर घ्यायला तयार होते, पण किमूच नको म्हणाली. परीक्षा झाल्यानंतर शनिवारी ती बाबांबरोबर येणार. कुठून आलीस? kankavali आलीस?
आणि मग दीदी कुठे आहे?
ती कधी ते?
घरी थांबली.
हो, मग तिचा अभ्यास होता.
तिचा अभ्यास होता.
आणि बाबा?
हो.
बाबांना कॉलेजला जायला होतं.
कॉलेजला जायचं होतं. आणि आजी?
आजीचे हे आजी कुठे आले? घरीच आहे.
घरीच आहे.
घरीच आहे. आणि काकी?
काय काय?
काकी तिच्या घरी आहे दुसरा.
तुझं हात पाय पाहिजे. माहिती आहे ना उद्या.
हो. नुसतं नानीला चिकटून राहायचं.
जेवूया ना.
जीव.
हो.
याचं काय काय?
ह्याचं पण जेवायचं. जे गाडीत बसलं ते झोपलं.
होय.
ते बोलते खूप.
तुम्ही इकडनं आला ना, भोगावतीकडनं?
होय, जे मॅथ चालतं ते.
भोगावतीकडनं आला ना? इकडनं गैबीतनं आला असता तर रस्ता चांगला होता.
कुठनं?
गैबीतनं मुधोळ टलायचं बिद्री फॅक्टरीला गैबीतनं हां.
सोलापूर बिद्री फॅक्टरीकडनं.
एवढं माहित नाही.
हां, आता मंदारला माहिती आहे.
गैबीचा ते आहे ना चौक, तू डावीकडे वळलास, सरळ आलं ना.
हा, पण तो डावीकडे बघा तो.
हा.
हा, म्हणजे
निपाणी, निपाणी.
हा हा
हा, तोच बहुतेक, तोच तोच तो.
जागा तिकडे आहे, दाखवतो हा तुला.
दाखवतो हा तुला.
काय?
शूटिंग.
हा, आम्ही झोपायची जागा बघतो. हा, तिथे कोण झोपणार?
आजी.
आजी झोपणार. आणि इथे कोण झोपणार? तू झोपणार. हा.
Gauri, पण आजी आले कुठं? नंतर येणार आहे.
आणि मच्छर चावला तर?
काय?
मच्छर चावला तर?
नाही, इथे इथे या.
तिथे नाही चावणार मच्छर? नाही चावणार.
बाप्पा बघ, जा जा, आज जा. नमो करा, नमो. जा, नमो कर. अगदी नमो करायचं. नमो करा.
नानू.
हं?
बापाला हे नाही लावलं.
काय?
तसं फोन पे द्यायचं.
नाही, ते सकाळी लावून झालं. नमो कर, नमस्कार कर बाप्पाला. हा, जा, नमस्कार कर. आज जा. हा, नमस्कार कर. गौरीला आता सगळं घर बघायचं आहे. प्रत्येक वेळा आली की ते सगळं घर बघून घेते आणि हे कुठं आहे आणि ते कुठं आहे विचारत राहते.